आणि जरांगे पाटील उद्या जर इलेक्शन लढणार नसतील तर आता कॉमन मॅनचा जो संबंध आहे, सर्वसामान्य माणसाचा जो आहे की यांना असणारा sharad pawar चालवतात आहेत आणि शरद पवाराच्या इशाऱ्यावरती हे चालतात आहेत, तो स्टॅम्प पक्का.
मुंबई सिनेटचे निकाल आलेले आहे. कशा प्रकारे बघता तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निकालांकडे?
त्या त्या निकालाचा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा फार रिझल्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
सर, जरांगे निवडणूक लढणार नाही तर ते शरद पवारांच्या इशाऱ्यावर असेल असं तुम्ही म्हटलं होतं.
मी मी सरळ म्हणतोय त्याच्यामध्ये की मागच्या लोकसभेमध्ये मी निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर केलं, आताही त्यांनी असं जाहीर केलं की विधानसभेमध्ये आम्ही लढणार.
काय काय
अर्ज मागवलेत, अनेक असणाऱ्या गरीब मराठ्यांनी अर्ज केलेले आहेत. उलट नाशिक जिल्ह्यामधलं माझ्याकडे अधिकृत माहिती आहे म्हणून का त्या दिवशी मी होतो म्हणून की तिथले जेवढे दीडशे उमेदवारांनी अर्ज केले त्या दीडशे उमेदवारांनी जरांगे पाटील यांना असताना सांगितलं की तुम्ही उमेदवार द्या, आमच्यापैकी एकही बंडखोरी करणार नाही. आम्ही जो इलेक्शन फंड जमा केलेला आहे तो इलेक्शन फंड तुम्ही जो उमेदवार करणार त्याच्या त्याला आम्ही सुपूर्द करणार आणि त्याचा आम्ही प्रचार करणार. कार्यकर्त्याची मानसिकता झालेली आहे. आणि जरांगे पाटील उद्या जर इलेक्शन लढणार नसतील तर आता कॉमन मॅनचा जो संबंध आहे, सर्वसामान्य माणसाचा जो आहे की यांना असणारा sharad pawar चालवतात आहेत आणि शरद पवाराच्या इशाऱ्यावरती हे चालतात आहेत, तो स्टॅम्प पक्का होऊन जाईल, एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणालो होतो.
सर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना पदावरून हटवा अशा प्रकारची मागणी काँग्रेसच्या नेत्यांकडून केली जात आहे.
माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा शासनाने सांगितलं पाहिजे की त्यांनी असणारं इलिगल टॅपिंग केलं की न केलं, आणि इलिगल टॅपिंग केलं असेल तर तुम्ही त्याच्यावरती काय कारवाई केली. त्याच्यामुळे असं इलिगल टॅपिंगमध्ये त्या दोषी असतील तर त्यांना पदावरनं काढलं पाहिजे, ही सर्वांचीच मागणी राहणार आहे.
मागं रामदास आठवलेंनी नागपूरमध्येच म्हटलं होतं की तुम्ही आतापर्यंत उपमुख्यमंत्र्यांनी.
Thank you very much.